आज तुम्हाला सांगतो, त्याचबरोबर गिरणी कामगारांना गिरणी कामगारांना देखील आता तुम्ही विषय काढला म्हणून मी सांगतो, गिरणी कामगारांच्या बाबतीमध्ये देखील आपली बैठक झाली. कालिदास कोळंबकर इकडे आहेत आणि सगळे आपले मुंबईतले आमदार आहेत आणि त्यामध्ये देखील गिरणी कामगारांचा विषय अतिशय महत्त्वाचा आहे. त्याला कधीही कोणी हात लावला नव्हता, पण आपल्या महायुतीच्या सरकारमध्ये जवळपास तेरा हजार घरं त्यांना देण्याचं आपण त्या जवळपास चार पाच हजार घरं तर त्यांना आपण दिली, चाव्या किल्ल्या देखील वाटल्या. आणि त्याचबरोबर मुंबई आणि एम एम आरमध्ये त्यांना आता दूर जायचं नाही, पण त्यांनी सांगितलं मुंबईच्या लगत आम्हाला घरं पाहिजे. आता मुंबईच्या देखील एस आर ए प्रकल्पामध्ये त्यांना एक आपण जादा इन्सेंटिव्ह देऊन समजा पाचशे घरं बांधणार असेल तर त्यांनी सातशे घरं बांधावी आणि दोनशे घरं त्या गिरणी कामगारांना ठेवावीत. धोकादायक इमारती क्लस्टरमध्ये देखील अशीच उपाययोजना आपण केली, जादा इन्सेंटिव्ह देऊन त्यांना जादाची घरं जी उरतील ती त्यांना द्यावी. त्याचबरोबर पी ए पी आणि यासाठी आपण जे राखून ठेवतो त्यातला वन थर्ड हिस्सा देखील गिरणी कामगारांना मिळाला पाहिजे, हा देखील आपण निर्णय घेतला आहे. त्याचबरोबर पूर्वी रेंटल हाऊसिंग होतं, रेंटल हाऊसिंग नाही तर आता अफोर्डेबल हाऊसिंगच्या माध्यमातून आपण ती पुन्हा स्कीम सुरू करतो आणि त्यामधून देखील निर्माण होणारी घरं आपण गिरणी कामगारांना देणार आहोत. आतापर्यंत गिरणी कामगारांच्या बाबतीमध्ये फक्त लोकांनी आंदोलनं केली, आंदोलनं करायला लावली, परंतु आम्ही प्रत्यक्ष त्यांना घरं दिली, किल्ल्या दिल्या आणि आता एक लाख लोकांचा ॲपच्या माध्यमातून आम्ही सर्वे केला. आतापर्यंत अशा प्रकारचा सर्वे कुणी केला नव्हता, तो सर्वे देखील केला आणि त्याचा अधिकार जो आहे तो आम्ही त्याची जे गिरणी कामगार, पात्र गिरणी कामगार या ठिकाणी किती लोक आहेत याची नोंद केलेली आहे. आणि म्हणून गिरणी कामगारांना देखील हे सरकार घरं दिल्याशिवाय राहणार नाही. वेगवेगळ्या माध्यमातून जवळ म्हणजे मुंबईमध्ये आणि मुंबई लगत ज्या ज्या ठिकाणी घरं निर्माण होतील, निर्माण करण्याचं आम्ही जे काही धोरण हे, हे केलेलं आहे त्याला जादा इन्सेंटिव्ह देऊन, जादा एफ एस आय देऊन, रे अफोर्डेबल हाऊसिंगमध्ये ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत या सगळ्या गोष्टी आपण या ठिकाणी करतोय.